तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो धुळे म्हशी बाजारमा आणि आता आपण आहे धुळे शेतकरीचे म्हशी बाजार. तो आता हा शेतकरी वार्ता तो देखा, हे दादा आपला चॅनेल पाहते, आपला आवाज देखूनच ते ओळखून घेतलं.
आम्ही पाहतो ना हो.
कुठला दादा तुम्ही?
वरसड्या पाच तालुका.
अच्छा अच्छा, पाचोळ्यातून. केव्हा आले दादा? काय घ्यायला आले का?
हा, मग लावण म्हशी यायला आलो होतो, पण आम्ही लेट झालो, दहा वाजता आलो.
अच्छा, लागण म्हशी. अच्छा अच्छा, लवकर यायला पाहिजे होता. लागण म्हशी इकडल्या बाजूला वगैरे भरते आणि दुसरा लागण म्हशी एक तर चाळीसगाव ना तर मालेगाव.
आता वरकडीला या.
चालेल, ओके. गुरुवारी येणार आहे. थोडा प्रॉब्लेममुळे थोडा दिवस व्हिडिओ वगैरे टाकले नाही होता, बरेच दिवस नंतर आता आले. धन्यवाद दादा व्हिडिओ घेतल्याबद्दल. तर दादा भेटलेले आहे, आपण आपला व्हिडिओ पाहते रेग्युलर. तर चला, आपण पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. तो आज आहे नऊ जानेवारी आणि आपण आले धुळ्याचे बाजार, पण आज लेट झाले. तुम्हाला थोडासा बाजार दाखायचा प्रयत्न करू आपण. बरंच बाजार तो आपण टॉप क्वालिटीचा व्हिडिओ दाखायचा प्रयत्न करतो, पण आज मला कॅमेराचा थोडा प्रॉब्लेम झाला, फोनवर शूटिंग करून राहिलो. आपण देखू थोडा एक एक करून. शेतकरीचे म्हशी बट्टा आपटून गेलाय. हे बट्टा व्यापारीचे म्हशी आहे. दादा, आपला आहे का?
हा,
शेतकरी ना व्यापारी दादा?
शेतकरी आहे.
शेतकरी. दादा, नाव काय आपलं?
शिवदास गोविंद सुकट, शिंदखेडा.
गाव? शिंदखेडातून आले. बापरे. कोणता आहे दादा? जाफर आहे ना मुडा आहे? कोणता आहे दादा?
पंढरपूर.
अच्छा,
तुले काहीतरी केंद्र आलं ना ते.
जनेला आहे का?
कोण आहे? ऑनलाईन आहे ती. ऑनलाईन आहे. हा, जनेल आहे दादा.
जनेला आहे का?
हा, तर दोन टाइमचा आठ एक लिटर दूध आहे.
किती लिटर दूध आहे? आठ एक लिटर दूध आहे मित्रांनो. पहा, शेतकरीचे म्हशी आहे.
असं आहे. बच्ची बी आहे बरं.
हा हा, बच्ची पण बुडी आहे, त्याला बुडी म्हशी म्हणता तुम्ही. देखा, आज मला कॅमेरा नाही, त्यामुळे फोनमा करी राहणार, थोडा प्रॉब्लेम ही राहणे मला. तर त्याला बासरी पण पाल्ली पण पाहू. पाल्ली पण देखा, बुडी आहे.
नाही, चॅनल वाला आहे तो.
पाल्ली आहे का?
हा, पाळली दादा.
बुडी पाल्ली आहे. दादा, काय किंमत लावला?
हिला पंचावन्न हजार सांगलं दादा.
कितीपर्यंत मागे राहणार?
चाळीस पर्यंत मागून राहिले.
चाळीसपर्यंत. आपला अपेक्षा?
चाळीस आले.
तुम्ही पहा मित्रांनो, पंचेचाळीस मा एकदम टॉप क्वालिटीचं म्हशी विकणार आहे आणि बुडी म्हशी आहे.
चारा नाही आमच्याकडे त्यामुळे.
तो अच्छा अच्छा, चार आणि त्यामुळे विक्री राहणार ते दादाने. दादा, आपला नंबर सांगा. नंबर
त्र्याण्णव एकोणसाठ
नंबर बोला.
त्र्याण्णव एकोणसाठ एक्कावन्न अठरा एक्कावन्न.
हा, आणि गाव कोणतं आहे?
सिंदखेडा.
शिंदखेडा. तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला नक्की फोन येतील. बुडे म्हशीचे खूप मागणी आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा म्हशी पाहून घ्या दूरतून आणि नंबर दिलेला आहे शेतकरीचा, जर भेटलं तर नक्की फोन करा.
भाऊ इकडे बोल.
लावी का?
नाव काय आहे?
चैतन गवळी,
चैतन भाऊ. कोणता गाव आहे दादा?
कुळुते, तालुका जिल्हा धुळे.
शेतकरी आहे ना?
ओके.
शेतकरी आहे दादा. दाखा कोणता आहे? जाफर आहे का?
जाफर आहे.
जाफर आहे. जनलेला आहे का?
हो, जनलेली.
तो मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, माझ्या कॅमेराचा प्रॉब्लेम आल्यामुळे मी फोनमा शूटिंग करी राहतो, थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. आपण पुढच्या हप्त्याला टॉप क्वालिटीचं बी दाखवू. तो का असं करे दाखा. कधी जनलेला?
हा, एक महिन्याची जणेल भाऊ.
अच्छा
महिन्याची जणेल, अकरा लिटर दूध आहे भाऊ. तीस हजार किंमत आहे.
थांबा थांबा.
तीस हजार किंमत आहे.
भाऊ दूध किती लिटर चालू आहे?
सात सात लिटर दूध आहे.
सात सात लिटर दूध चालू आहे.
चौदा आहे का?
किंमत काय लावायला?
साठ हजार रुपये.
बस फक्त साठ हजार रुपये आहे.
पस्तीस सांगणार तो बाजार.
साठ हजार रुपये किंमत लावायला. दाखा. गाव कोणता आहे भाऊ तुझ्या?
कुठं ते
अच्छा. किती मग मागे राहणे भाऊ? कितीपर्यंत मागताय?
ते मागू राहिले पंचेचाळीस पन्नास पर्यंत.
कितीपर्यंत देणार आहे?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत देणार आहे मित्रांनो. तुम्ही देखा मस्त आहे. नंबर बताओ.
पंच्याण्णव एकोणतीस नऊ सातशे नऊशे पंचावन्न.
हा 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 चालेल, जर फोन आला तर बोल भाऊ.
ओके.
तर मित्रांनो आज ना बाजार खूप चांगले बोललेला होता, पण स्वस्तामा एकदम भारी भारी म्हशी आहे, पण आपण थोडा उशिरा आले, मला थोडा प्रॉब्लेममुळे. तर आपण असंच थोडा दोन चार व्हिडिओ तुम्हाला दाखायचे, दोन चार म्हशी दाखायचे प्रयत्न करतो. तो चला पुढे. दादा आपला आहे का? आपला आहे. दादा नाव काय आपलं?
बालू शंकडू पाटील, जुवार्डी.
गाव? जुवार्डे. कोणता आहे दादा? जो जाफर आहे ना मुडा आहे? कोणता आहे?
आहे का जापर मध्ये?
जाफर आहे. जनेला आहे का?
हा, जनेले.
जनेला आहे. किती दिवस झाले जनलेला?
हा, एक महिन्याचे जनेले.
तुम्ही घेणार घ्या, मी देणार.
दादा दूध किती लिटर आहे?
दूध तिला आठ लिटर आहे दोघी टायमाचं.
चार चार लिटर दूध आहे.
हा, चार चार लिटर दूध.
चार चार लिटर दूध आहे मित्रांनो. काय किंमत लावायला?
हिची पासष्ट हजार रुपये सांगतोय मी.
पासष्ट हजार रुपये किंमत आहे. किती मग मागे राहणार?
आज तिला मागली पंचावन्न हजार.
पंचावन्न पर्यंत मागे राहणार मित्रांनो. तुम्ही पहा एकदम मस्त म्हशी आहे. आपला अपेक्षा दादा
आपली साठ पर्यंत देऊन टाकायची.
साठ पर्यंत देणार आहे. तर आपला नंबर सांगा दादा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर ब्याऐंशी बेचाळीस.
हा ओके, जर फोन आले तर बोला.
हो हो चालेल.
दादा आपला आहे का?
हो.
दादा नाव?
सागर संजय गवारे, वरखेडे आहे आपलं चाळीसगाव.
गाव? वर चाळीसगाव. शेतकरी आहे ना दादा?
हो, शेतकरी.
शेतकरी. दादा कोणता आहे? मुडा आहे का ना कोणता आहे?
मेढा जापर.
मेंढा जाफर आहे. दादा थोडा हे देखू द्या. दादा जनेला आहे का?
जनले आहे, मेंढा जाफर आहे. दादा, दूध किती लिटर आहे?
नऊ लिटर आहे दादा.
दोन टाइम नऊ लिटर.
हो, दोघा टायमाचं नऊ लिटर.
काय किंमत लावलाय?
सांगायची पंच्याहत्तर हजार, थोडंफार कमी जास्त झाला तर देऊन टाक.
थोडाफार कमी जास्त होऊन जाते.
मग होईल ना कमी जास्त, दोन पाच हजार रुपये.
तर नंबर सांगा दादा आपला.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस सत्तावीस डबल झिरो.
हा हा तर मित्रांनो, शेतकरीचं म्हशी जर पटलं तर तुम्ही नक्की फोन करा. तुम्ही पहा दूरतून नऊ लिटर दूध आहे, किंमत मा पण कमी आहे, अजून कमी जास्त होऊन जाते. दादा, फोन आला की बोला.
हो चालेल दादा.
हा, आपला आहे का? आपला आहे. नाव दादा?
राजेंद्र राजेंद्र उत्तम गोपाळ, पाटणा देवी.
गाव? पाटणा देवी. शेतकरी आहे का? शेतकरी. हे आणलंय का दादा? दादा, कोणता आहे? जाफर आहे का? जाफर आहे. जनलं ना गामीन आहे?
जनलेले.
जनलेले आहे ते पल्ले.
दोन दिवस झाले जणाला.
दोन दिवस झाले जनलेला.
कोणते चॅनल आहे?
शेतकरी वार्ता एम ए. दोन मिनिट मी काढून देतो.
शेतकरी वार्ता.
हा, एक मिनिट मी काढतो, थांब. दादा, दूध किती लिटर आहे? दूध किती लिटर आहे?
दूध त्याला आता सध्या सहा सहा आहे.
सहा सहा लिटर दूध आहे मित्रांनो. काय किंमत लावला दादा?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार लावले. किती मग मागते दादा?
काय म्हणताय?
कितीपर्यंत मागितलं ना? <laughs> कि गिऱ्हाईक ना कितीपर्यंत मागते?
मागते पंच्याण्णवची.
पंच्याण्णव पर्यंत मागितलं ना. आपला अपेक्षा?
अपेक्षा आहे तरी मागते दहा बारा.
अच्छा, थोडाफार कमी जास्त होऊन जाते. अच्छा, नाही दादा, नंबर नंबर सांगा आपला.
सोड बच्चे.
हा, फोन नंबर बता.
माझा नाव का
हा दादा, नंबर सांगा.
सातशे सत्याहत्तर परत पन्नास
हा, बोला. हा,
परत नंतर सव्वीस झिरो.
चालेल. ते शेतकरी आहे, जर शेतकरीचे म्हशी पटले तर नक्की फोन करा. शेतकरीचे म्हशीचा खूप मागणी असतो. ते पाटणा देवीतून आले. पाटणा पाट अच्छा अच्छा, चालेल.
तालुका पाटणा देवी.
हा हा, घेतलंय ना. तो मित्राने आज ना बाजार ना हालत आहे. बाजार मस्त भरला होता, पण तर उशिरा झालाय, मला थोडा कमी तुम्हाला देखायला मिळतंय.
साडे त्र्याऐंशी साडे त्र्याऐंशी दोन पंच्याऐंशी कमी नाही देणार. सकाळी गाडीला फुल पंधराशेची. हा, माहितीये का? आता आम्ही जात चेक करता. हा, कर चेक कर. चेक करून टाकू दिला पहिले. नाही का तुम्ही टाकणार, तू चेक करून आता.
अरे थाना मारना भाऊ रे तू रे, थाना मारना.
अरे पण दात ताना मारा पहिले.
सौदा झाला का?
काय मग सौदा झाला ना हो.
किती मध्ये झाला?
पंच्याऐंशी हजार.
अच्छा, लागण आहे का?
दे रे, कसा कसा खाजवत हा, आठ महिन्याची, आठ आमच्या.
नऊ महिन्याचे ना.
आठ नऊ महिन्याचं.
मालकाला बी खरूच झाली. आता आलेच बाळा.